नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आज एका नवीन विषयासोबत चेक बाउन्स केसमध्ये 30 दिवसानंतर दिलेल्या नोटिशीची मुदत कधी संपत नाही, हा आपला आज विषय राहणार आहे. तर मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे आणि चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. एखादे आपण व्यवहारापोटी किंवा देणे देण्याकरिता चेक दिला जातो. तो चेक दिल्यानंतर त्या चेकचा आपण बँकेत भरतो. चेक बँकेत भरल्यानंतर बँकेतून चेकचा रिटर्न मेमो येतो की सदरचे खाते बंद आहे अथवा चेकवरील सही मिसमॅच आहे अथवा सदर खात्यावरती आत्ता अजून बॅलन्स जो आपण चेकमध्ये घातलेला बॅलन्स आहे एवढी रक्कम उपलब्ध नाही, असा आपल्याला चेक बाउन्समध्ये माघारी बँकेकडून मेमो येतो. मग तो मेमो आल्यानंतर निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ऍक्टच्या कलम 138 नुसार आपण संबंधित व्यक्तीला म्हणजेच त्या आरोपीला 30 दिवसाच्या आत वकिलामार्फत नोटीस पाठवणे बंधनकारक आहे. परंतु माननीय कर्नाटक उच्च न्यायालयाच्या एक निकालानुसार 30 दिवसानंतर देखील नोटीस दिली तर काही अडचण येणार नाही असं त्या केसमध्ये सांगितलं आहे. तर त्या केसबाबत व 30 दिवसानंतर दिलेली नोटीस व त्या केसमधील फॅक्ट याबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर माननीय कर्नाटक उच्च न्यायालयामध्ये दाखल झालेल्या केसबाबत काय सांगितले आहे आणि केस काय होती याबाबत आपण सविस्तर माहिती घेऊया. तर पहिल्या कोर्टामध्ये केस दाखल झाली आणि त्या केसमध्ये आरोपीने असा बचाव घेतलेला होता की आरोपीने जे चेक दिला त्या चेक ही झाल्यापासून, बाउन्स झाल्यापासून 31व्या दिवशी नोटीस पाठवली होती आणि त्यानंतर त्या चेकमधील रकमेमध्ये खाडाखोड होती. या मुद्द्यावर त्या आरोपीला पहिल्या कोर्टाने निर्दोष सोडले होते. त्या चेकमधील 31व्या दिवशी दिलेली नोटीस व चेकवरील खाडाखोड या मुद्द्यावर खालील कोर्टाने त्याला निर्दोष सोडले होते. परंतु या मुद्द्यावर फिर्यादीने माननीय कर्नाटक उच्च न्यायालय येथे अपील केले आणि सदर अपिलामध्ये आपण असे दाखल केले की 31व्या दिवशी दिलेली नोटीस व चेकवरील खाडाखोड याबाबत तर ज्या लिमिटेशन ऍक्टच्या कलम 12(1) नुसार ज्या दिवशी कारण घडलेले आहे त्या दिवशी ते आपल्याला लिमिटेशनमध्ये तो दिवस पकडता येणार नाही. त्यामुळे सदरचा जो 31 दिवसाचा म्हणजे एक दिवसाचा झालेला जो उशीर आहे जो डिले आहे तो डिले धरता येणार नाही आणि सदरची नोटीस ही लिमिटेशनमध्ये दिली होती, त्यामुळे तो मुद्दा खोडून काढला. आणि दुसरा मुद्दा असा होता की चेकवरती अमाऊंटमध्ये खाडाखोड झालेली होती, परंतु हा चेक जो होता तो 11,700 रुपयाचा होता आणि त्या चेकवरती 11,70,000 असे केले होते. जी खाडाखोड झाली होती त्या खाडाखोडीच्या ठिकाणी सदर आरोपीच्या सह्या होत्या आणि खालच्या कोर्टामध्ये त्यांनी बचाव घेताना त्या सह्याबाबत आक्षेप घेतला नव्हता, त्यामुळे तो 11,70,000चा आकडा हा आरोपीला मान्य होता. त्यामुळे या दोन मुद्द्यावरती माननीय कर्नाटक उच्च न्यायालयाने सदर आरोपीला शिक्षा व दंड दिला. त्या केसचं नाव आहे, आपण त्या केसचं नाव पाहणार आहोत, तर त्या केसचं नाव आहे BR आनंद विरुद्ध GR Nisha, appeal number 567/2019. तर मित्रांनो, आपण 30 दिवसामध्ये नोटीस नाही दिली म्हणून आपली चेकची केस दाखल करता येणार नाही व आपल्याला चेकवर खाडाखोड आहे म्हणून आपली चेकची केस दाखल होणार नाही अथवा त्या चेकच्या केसमध्ये आरोपीला निर्दोष सोडलं जाईल, तर असं नाही आहे. तर या केसच्या आधारे 31व्या दिवशी दिलेली नोटीस देखील चालेल व चेकवर जर खाडाखोड झालेली असेल व त्याचं नॉलेज जर आरोपीला असेल तर चेकवर ज्या ठिकाणी खाडाखोड झाली आहे आणि त्या खाडाखोडीच्या ठिकाणी आरोपीच्या सह्या असतील अथवा त्या खाडाखोडीबाबत आरोपीला नॉलेज असेल तर एवढ्या मुद्द्यावर आरोपीला निर्दोष सोडता येणार नाही. निकाल तारीख आहे त्या केसची 9 एप्रिल 2024. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा.